हॅलो, नमस्ते. Radha's Rasoi Gharमध्ये परत एकदा तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. आजचा जो मी पदार्थ तुम्हाला करून दाखवणार आहे हा गोड आहे. आज आपण ओल्या नारळाची करंजी करणार आहोत, पण ती वेगळ्या पद्धतीने जरा हटके आहे. अतिशय सोप्या पद्धतीने ही करंजी होते. पाहूया मग त्याची रेसिपी. ही जी करंजी आहे ती मी एका ठिकाणी खाल्ली, मला अतिशय आवडली ही करंजी आणि मग मी ठरवलं की चला तुमच्यासाठी पण ही करूया. मस्त लागते, एकदम टेस्टी असते. आणि ही जी करंजी आहे ती मी एका ठिकाणी खाल्ली, मला अतिशय आवडली ही करंजी आणि मग मी ठरवलं की चला तुमच्यासाठी पण ही करूया. मस्त लागते, एकदम टेस्टी असते. आणि जेव्हा तुम्हाला काही बनवायचं आहे किंवा स्वीट आणायचं आहे, तेच तेच पदार्थ होतात, तर ही ओल्या नारळाची जी करंजी आहे गुलकंद टाकून आपण करतोय, पाहूया मग त्याची रेसिपी. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला ओला नारळ लागणार आहे, गुलकंद घेतलेला आहे, मैदा आणि रवा. आपण करंजीचं जे कव्हर करणार आहोत त्याच्यासाठी आपण सुरुवात करूया. एक वाटी मी मैदा घेतलेला आहे आणि पाव वाटी रवा टाकणार आहे. थोडंसं मीठ घालूया आपण. आता आपण त्यामध्ये टाकायला मोहन करतोय. आता आपण मोहन टाकून घेऊया. साधारण 2 चमचे मी घेतलेले आहेत. आता हे छान मिक्स करून घट्ट आपण याला मळून घ्यायचंय. साधारण 15 मिनिटासाठी झाकून ठेवूया. करंजीचं सारण करण्यासाठी सुरुवात करूया. साधारण 2 चमचे मी तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये किसलेला ओला नारळ टाकूया. साधारण मी 2 बाउल टाकणार आहे. पण नारळ परतून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित परतत येतच आहे. आता आपण या स्टेजला काय करायचं, अजिबात साखर वगैरे काही घालायचं नाही. गुलकंद आहे ते आपल्याला टाकायचं आहे. साधारण एका वाटीला 1 मोठा चमचा असं गुलकंदाचं प्रमाण आहे. जर तुम्हाला खूपच गोड आवडत असेल तर गुलकंदाचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तुम्हाला आवडत असतील तर थोडेसे बेदाणे आणि थोडे काजूचे तुकडे टाकून घ्या. ही करंजी करत असताना अजिबात गूळ किंवा साखर काही टाकू नका, कारण गुलकंद खूप गोड असतं, त्यामुळे एक्स्ट्रा साखर आणि गुळाची काही गरज नाही आहे. आता आपण हे सारण गार करून घेऊया. 10 मिनिट झालेले आहेत. आता आपण काय करूया, सारण गार होतं तोपर्यंत याच्या पाऱ्या लाटून ठेवूया आणि मी साईडला तेल तापत ठेवलेलं आहे. साधारण एवढ्या आकाराच्या आपण गोळा घेऊन पारी लाटून घ्यायची.
खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही अशी आपल्याला ठेवायची आहे, कारण कव्हरसुद्धा खुसखुशीत छान लागतं. खूप पातळ केलं तर तेलकट होऊ शकतात, त्यामुळे अशा मध्यम आकाराच्याच आपल्याला पाऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. करंजी बऱ्यापैकी मोठी होणार आहे. तुम्हाला जर लहान आकाराच्या करायच्या असतील तर त्याप्रमाणे तुम्ही पारी लाटा. आता हे सारण भरते मी. सारण भरताना व्यवस्थित भरायचं. ही जी करंजी आहे हे व्यवस्थित चिकटलं गेलं पाहिजे, नाहीतर आपली करंजी फुटू शकते, हे लक्षात ठेवा. करंज्या या तयार आहेत आता सारण वगैरे भरून. आता तेलसुद्धा तापलेलं आहे. तर आपण एक एक करंजी तळायला घेऊया. मीडियम गॅसवरच तळायचं आहे, म्हणजे वरचं जे कवर आहे ते खुसखुशीत होईल. एक बाजू जरा होत आली की पलटून घ्यायचं.
या ज्या करंज्या आहेत अतिशय टेस्टी लागतात आणि पटकन होणाऱ्या या करंज्या आहेत. तेव्हा तुम्ही कधीही तुम्हाला जेव्हा गोड काही करायचं असेल तर या करंज्याचा ऑप्शन खूप छान आहे. मस्तपैकी आपली करंजी तळून आता तयार आहे. गार झाल्यावरती अजून छान खुसखुशीत होईल. बाकीच्याही करंज्या आपण आता तळून घेऊया. टेस्टी यम्मी अशा गुलकंदच्या करंज्या आपल्या तयार आहेत.
बघितली ना किती झटपट होणारी ही करंजी आहे आणि एकदम चवीला छान लागते. वेगळी पद्धत आहे, जरा नक्की करून पहा आणि एक करायला विसरू नका. Radha's Rasoi Ghar हे माझं चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.